राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. 2 महिन्यानंतर ब्लॉग करतोय परत आत्ता, कारण मी घरी चाललो आहे परत. 15 दिवसापासून मी, 15 नाही 30 नोव्हेंबरपासून मी गुजरातमध्ये आलेलो आहे. ऑफिसमध्ये मला बोलवलं होतं व्हिजिटसाठी, तर त्याच्यासाठी मी आलेलो होतो. आज मी परत चाललो आहे घरी, त्याच्यामुळं म्हटलं झाला 15 दिवस ब्लॉग नाही काढला, एक ब्लॉग काढू म्हणजे सगळी जी इथं आलो होतो, कुठं राहिलो, काय केलं, सगळं मम्मीला त्यांना बघायला होऊन जाईल, त्याच्यामुळं एक ब्लॉग बनवतो आहे. तर माझी रूम होती ही, आणि इथं मी 18 दिवस राहिलो या रूममध्ये. This is my room. तर आता मी सध्या वडोदरामध्ये आहे. वडोदरामध्ये हे हॉटेल आहे, तिथं होतो. इथून माझी कंपनी 2-2.5 किलोमीटर आहे. तर 15 दिवस 18 दिवस मी इथंच होतो, 30 नोव्हेंबरपासून आजपर्यंत. तर म्हणजे आज किती तारीख आहे? आज 18 तारीख आहे, 18 तारखेपर्यंत. चला आता मी निघतो आहे. मला अहमदाबादला जायचं आहे. अहमदाबादवरून नाशिकसाठी फ्लाईट आहे. खाली कॅब आलेली आहे. आता आवरून माझं झालेलं होतं, बॅग रात्रीच पॅक करून ठेवली होती ही पण. आता जॅकेट घालायचं आणि जायचं खाली. चलो शूज घालून घेतो, मग जातो. शूज घालून झाले, बॅग घेतो, परत एकदा बघून घेतो रूममध्ये काही राहिलं आहे का. इकडं नाही आहे, इकडं पण नाही आहे, ते ठीक आहे. तिथं पण नाही आहे. टूथपेस्ट राहिली तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बॅग ऑलरेडी भरून ठेवली होती, ही पण भरून ठेवली. चल, good to go. This is how I am looking, my airport look. <laughs> Paparazzi तर नाही राहणार तिथं, इथूनच बघून घ्या. सी, चलो बॅग होती. चलो. हे हॉटेल ना एक मिनी अपार्टमेंट टाईप आहे, म्हणजे 1 BHK flats जे आहेत ना त्यांना हॉटेल बनवलं आहे, रूम्स बनवले आहे. ते बघू शकता. लॉन्च एरिया आहे. अरे bye, sorry, checkout. Yes, cab already book करून ठेवली होती, वन वे कॅब इथून बरोडा टू अहमदाबाद एअरपोर्टपर्यंत.
The door is opening. The lift will move downwards.
okay, बघा कॅब आधीच येऊन उभी. बरोडा अहमदाबाद एक्सप्रेसवेवरती निघून 1 तास झाला आहे, अजून 1 तासात पोहोचून जाईल एअरपोर्टवरती.
Introducing Sounds.
तो एअरपोर्टला पोचलोय आता, Sardar Vallabhbhai Patel domestic airport, terminal 1. एअरपोर्टला तर पोचलोय टायमावरती. 9 वाजता चेक इन करायचा टाइम आहे, म्हणजे 2 तास आधी यावं लागतं ना. मला 9 वाजता यावं लागणार होतं, 15-20 मिनटं आधीच पोहोचलोय. फर्स्ट एंट्री तर झाली आहे मध्ये. आता मला जायचं आहे गेट नंबर 8ला. हे मोठा एअरपोर्ट आहे. नाशिकचा छोटा एअरपोर्ट होता ना, त्याच्यामुळे तिथं लवकर समजलं. तिथं जरा गेट शोधावं लागतील सगळे. 2 ठिकाणी चेकिंग होऊन मध्येच आलोय मी. आता परत तिसऱ्या ठिकाणी चेकिंग आहे इथं गेट नंबर 8ला. हे लोक जसं सामान, इलेक्ट्रिकल सामान बाजूला काढून बाकीचं चेक इन करायचं आहे असं. गेट नंबर 7 आहे, इथं 8 आहे इकडूनच्या साईडला. चेकिंग वगैरे सगळं झालंय, तर सगळं सामान परत एकदा बॅगमध्ये भरून चाललोय गेट नंबर 8 कडे. हे अशा पद्धतीनं चेक इन होतं इथं. सगळं बॉक्सेसमध्ये सगळं इलेक्ट्रिक सामान ठेवावं लागतं आणि ते काढून जाते परत. मला तर भाई माहीतच नव्हतं, पहिल्या वेळेस गेलो ना तेव्हा, पहिल्या वेळेस नाशिक एअरपोर्टवर गेलो ना तेव्हा माहीतच नव्हतं काय काय करायचं. फर्स्ट टाइम काय केलं मी, सगळं इलेक्ट्रिकल सामान बॉक्समध्ये काढून ठेवलं, लॅपटॉप वगैरे, चार्जर बिर्जर सगळं. पण मोबाईल तसंच गेलो घेऊन हातात. पुढे गेलो व त्यांनी परत मला मागं पाठवलं. परत मला एका नवीन ट्रेमध्ये मोबाईल ठेवावा लागला, परत चेक इन करावं लागलं. लय वेळ लागला मग तिथं. यावेळेस मी पहिला मोबाईलच ठेवला बॉक्समध्ये. चला ऑनबोर्डिंग सुरू झालंय. इकडं दुसऱ्या, अरे एवढं ब्लर का दिसतंय? इकडं दुसऱ्या फ्लाईटचं ऑनबोर्डिंग चालू आहे. माझ्या फ्लाईटचं ऑनबोर्डिंग गेट नंबर 8 वर आहे, आत्ताशी सुरू झालंय. लय मोठा एअरपोर्ट आहे, किती सारे प्लेन उभे आहेत. बसमध्ये एंट्री झाली, बसमधून प्लेन पर्यंत जाणार, प्लेनमधून नाशिकला जाणार. असं सगळं लोक येतात मध्ये. किती साऱ्या गाड्या पळताय, नुसतं इकडून तिकडं कोण काय काय करतंय काहीच कळत नाही. किती विमान आहे बघा फक्त एक. हे असं मोठं नाही राहणार, पण आमचं विमानातलं झुरळ आहे. हे बाई, हे असेल हे 100%, नाहीतर ते असेल तिकडलं.
हे विमान आहे, हे याच्याने जाणार आम्ही नाशिकला. विमानातला जुरळे. That plane is ready for take off, I guess. जाण्यासाठी एलिव्हेटर लावताय त्याला. रेडी करायसाठी किती लोक काम करतात बघा. 1 ते 10 मध्ये मी आहे ना, त्याच्यामुळे 1 to 10 वाले फर्स्ट मध्ये एंटर करणार. स्टार्टिंग लास्ट टाइम माझी पहिली फ्लाईट होती आणि मी त्या एक्झिट बशी बसलेलो होतो, सीट चेंज करून दिलं तर त्यांनी माझी पहिली फ्लाईट आणि ते मला हे एक्झिट, एमर्जन्सी एक्झिट कशी उघडायची ते समजून सांगत होते. आता माझं असं झालं होतं, पहिलीच फ्लाईट, त्याच्यात मला जर नाही उघडलं तर काय करणार, एवढ्या लोकांची जबाबदारी. मी लय हसायला लागलो होतो तिथं. त्यांना म्हणलं मला सांगून नका. ते म्हणे नाही, आता तू या सीटवर आहे, तुला बस करावंच लागेल म्हणे, ते रूल आहे काहीतरी. दोनाशी फ्लाईट आहे 30. या पहिला व्हिडिओ काढला तो शूटच नाही झाला, क्लिकच नाही केलं त्याच्यावर. मला वाटलं काढतोय, किती मोठं शूट केलं, नंतर पाहिलं आता फुटेजच नाही त्याच्यात, मी ते ऑनच नाही केलं. ते नवीन आकाश एअरचं फ्लाईट आलंय, त्याच्यासाठीच कार्गो काढायला किती ट्रॅक्टर झाले पाहिले का? 3 पुढे गेले, हा चौथा चाललाय. आणि हे फ्युएल टँक चालला. किती फ्युएल बर्न करीत असतील केवढं पाहिलं का? सेम इन्स्ट्रक्शन मला दिले होते. मला पहिलीच फ्लाईट काहीच कळलं नव्हतं. रनवेपर्यंत जाऊस तरी पंखे बंदच राहते बहुतेक. लास्ट टाइम मी नोटीस नव्हतं केलं, मी पुढच्या सीटवर होतो त्याच्यामुळे. तिथं प्रायव्हेट जेट लँड झालं. किती प्लेन लँड होतं, एक एक मिनिटाला एक एक प्लेन लँड होत आहे. आता ते लँड होऊन आलं इकडं, आता ते दुसरं आलं.
अहमदाबादवरून निघताना ईशान्य दिशेस उड्डाण केल्यानंतर आपण उजव्या बाजूने नाशिककडे जाण्यासाठी वळलो. आपण आपल्या प्रवासासाठी इंडिगोची निवड करून आम्हास आपल्या सेवेची संधी दिली, याबद्दल मी आपला आभारी आहे.
लँड झालंय सेफली, नाशिकला लँड झालेलं आहे. आता खाली उतरतोय, सध्या गर्दी कमी झाली. सामान काढलंय, सगळ्यात शेवट मीच जातोय कारण माझ्या बॅग 2 ठिकाणी होत्या, एका ठिकाणी नव्हती. चलो चलो.
Bye bye plane. Nashik एअरपोर्टच्या बाहेर चाललोय आता. लगेज घेण्यासाठी आलेले आहेत लोक. ज्यांचं लगेज कार्गोमध्ये दिलेलं असतं ना त्यांचं इथं येतं. मी तुम्हाला गाईड करतोय पहिल्यांदाच, म्हणजे मी माझी सेकंडच फ्लाईट आहे आतापर्यंतची. हे नाशिक डोमेस्टिक एअरपोर्ट, याच्याच तिकडून आर्मीचं पण आहे, एअरफोर्सचं पण एअरपोर्ट इथंच आहे. आता मी टॅक्सी बुक केली आहे, चाललोय. मी घरी पोहोचलेलो आहे आणि घरी पोहोचूस तर म्हणजे नाशिकचा मी एअरपोर्टवरून टॅक्सीत बसल्यानंतर घरी आल्यावर मला आठवलं मला ब्लॉग पण शूट करायचं राहिलेला.
घरी आलं म्हणजे आत्ता.
जेव्हा नाही गणूभाऊ आला ना मला घ्यायला तेव्हा आठवलं मला, पण ते पंचरच्या नादात ते पण विसरून गेलो परत.
हा, घ्यायला. हा. हा.
आत्ता आठवलं गणूभाऊचा मोबाईल चालले तेव्हा, त्याचा ब्लॉग चालू होता तेव्हा आठवलं.
मी तुम्हाला बसमध्ये सांगणार होते, पण म्हणलं नको, मला म्हणाल मला माहिती आहे, मग कशाला सांगायचं.
हां, मग कसं वाटतंय 16 दिवसांनी माझं तोंड बघून?
मस्त.
16 दिवस मस्त.
हा ना, ठीक आहे.
हो.
मग नेक्स्ट मंथमध्ये परत बोलवेल, परत जातो.
वाव, बॅग पॅकिंगच राहू द्या.
हा काय आपला दरवाजा इकडे.
हो का?
हो.
बॅग पॅकच राहू द्या.
बर, कसं वाटलं 15 दिवस मी नव्हतो तर?
ब्लॉग नाही बघितले?
बघितले ना मी, काही ब्लॉग बघितले, काही नाही बघितले.
मस्त वाटलं, मस्त वाटलं. मी तर किती दिवस एकटाच होतो इथं.
अरे भाई, ऑफिसमध्ये नाही का यूट्यूब खोलायला थोडी भीती वाटायची.
हा का, घरी येऊन बघायचं ना. मस्त. कसं वाटलं तुला तिकडे जाऊन?
मला तर ठीक वाटलं.
एन्जॉय.
यांच्या हस्ते घ्यायची का?
हो, घ्या तुम्ही.
बर चला
आरती येते.
भाई, आज मग एकदम कडकडीत उपवास झालाय. मी फक्त एक सफरचंद खाल्लंय सकाळपासून.
मग मम्मी, कसं वाटतंय तुला मी एवढ्या दिवसांनी घरी आलो तर?
भारी वाटतंय, लय भारी वाटत. करमत नव्हतं. काल असला कधी घरी येईन आणि कधी नाही. किती वेळेस फोन केला तुला.
तुझ्या डोळ्यात पाणी का बरं होतं काल मग?
रोड वाटतं मला तू आली.
मी पाहिलं पण मी म्हणलो नाही काही, म्हणलं अजून रडाली लगेच.
करमत नव्हतं मला, करमत नव्हतं मला भाऊ, तू आला म्हणून.
हा का?
लई तिचा बाहेर गेलता, करमलं नाही मला.
आता
त्या दिवशी गणभाऊ म्हणे तुला खरंच करमत नाही. म्हणलं नाही. म्हणे तुझ्या सुना नाही तर. म्हणलं सुनायचं नाही पण सुनट्या नाही म्हणून करमत.
<laughs>
त्याला नव्हतं करमत, तो रव रव म्हणायचा, मम्मी सुनट्या कधी येणार आहे काय, मम्मी सुनट्या लई दिवस झाला बाहेर गेला आहे.
हम्म.
त्याला करमत नव्हतं.
हम्म.
कांदे भरायचे आणि म्हणे आता श्रुतीन सुंट्या पाहिजे नव्हते कांदे भरायचे.
<laughs>
भरायला बी लागला ना, रपा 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 आत वाटून घेतली.
हां.
एवढी आत नाही काढा न्यायची म्हणे आत. पायल दिलं एवढं मोठं
<laughs>
गेला आत काढायला घेऊन म्हणे आता एवढं झालं आपण नाही भरू लागणार भाऊ, कांदे भरू लागलो.
हा का?
काल ट्रॅक्टर भरला, करायला लागलं, लय काम करतो.
मी लागली मोबाईल पाहायला.
मोबाईल नाही फोन करायचा एक.
हॅलो गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कधी बनल तो माहीत नाही, पण आता मी घरी आलो आहे. आता नेक्स्ट कधी ब्लॉगचा मुहूर्त राहील देव जाणे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.